नमस्ते, मी Ranidas Ranidas recipe चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मी हे दही घेतलं आहे, अर्धा किलो दही आहे आणि आपण बनवणार आहोत दह्याचा म्हणजे मठ्ठा. आता आपण हे जे ना ताक बनवून घेऊया. रवीने चांगलं सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण घेऊया यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि साखर टाकूया. साखर तुम्हाला आवडत नसेल किंवा खायची नसेल तर तुम्ही गूळ टाकू शकता. आता हलवून याला मिक्स करून व्यवस्थित. आता ह्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतून घेते. मठ्ठा हा जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण जास्त करायचा नाही. अजून आपल्याला पाणी लागेल. अजून मी दोन ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आता आपण हे केलेलं ताक जे आहे म्हणजे मीठ आणि साखर घातलेलं हे साईडला ठेवू आणि ह्याचा मसाला तयार करून घेऊया. आता आपण आहे ना अद्रक टाकून घेऊया ह्यामध्ये आणि जिरे, थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण कुटून घेऊया आणि आपण घेऊया हे एक मिरची घेतलेली आहे, फिक्की असल्यामुळं आणि एकच घेतलेली आहे मी. जिरे पण तिखट असतं, अद्रक पण तिखट असतं, म्हणून मी एकच मिरची घेतलेली आहे. तर हा झाला आहे आपला मठ्ठ्याचा मसाला तयार. आता आपण हा तयार झालेल्या ताकामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित ढवळू याला. आता ह्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला कोथिंबीर, बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून. आपला मस्त थंड थंड मसाला मठ्ठा तयार झालेला आहे आणि आपण टाकूयामध्ये बर्फ. आता उन्हाळ्याचे सीझन चालू आहे तर जेवताना थंड थंड मठ्ठा पिऊ शकता. आता आपण मठ्ठा घेऊया पिण्यासाठी. थोडा बर्फ टाकला आणि थोडीशी कोथिंबीर. झाला मठ्ठा तयार आपला. हा मठ्ठा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि तुमच्याकडे मठ्ठ्याला काय बोलतात हे कमेंटमध्ये सांगा.